हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती आणि स्वाती vlog या चॅनलवरती. तर आजचा दिवस खूप म्हणजे खूप बिझी गेला, कारण काम घरातलं एवढं सारं होतं आणि त्याच्यानंतर सगळं आवरावरी करायची होती. आणि आमच्या अनु मॅडम बघा, हाय कर.
हाय.
आत्ताच आंघोळ वगैरे घातली. सकाळी पप्पासोबत तिच्या आंघोळ करते, पण आज त्यांना नाही घातली, कारण या मॅडम उशीर झोपल्या. रात्री दोघांचा धिंगाणा चालू होता, मी झोपणार तू झोपणार सोबत. ती माझ्याजवळ झोपत असते वरती आणि रात्री जाऊन पप्पाकडे झोपली आहे ना अनु? तुझ्याकडे आता तिच्या पप्पाकडे झोपत असते ती आणि तिच्या पप्पा माझ्याकडे झोपू दे मला. आमच्या दोघांचे भांडण. आणि मला अनुशिवाय झोप येत नाही, कारण ती आधीपासून लहानपणापासून माझ्याकडून झोपायची. तर आता अनु तिच्या पप्पाजवळ झोपती आहे ना गजबरी? पण रात्री आली माझ्याजवळ. मी म्हणलं नाही बा, अनु माझ्याजवळ झोपणार आहे तुझ्याकडं. तर जाऊ दे. हे बघ येड लेकरं कधी काय करतील सांगता येत नाही. टकली अनु टकली, टकली अनुचं टकलं बघा असं दाखवती, तिच्या पप्पाचं पण तसंच दाखवती आणि स्वतःचं पण तसंच दाखवते. आता अनु सेम तिच्या पप्पासारखी दिसायला लागली आहे. मला सगळे विचारतात काय खाल्लं काय खाल्लं, म्हणलं काय खाल्लं मी काय खाल्लं, जेनेटिक येते. तिच्या बापावर गेली आहे पूर्ण ती, माझ्यावर थोडं पण नाही गेली. आणि नाही गोरी गोरी झाली आहे ना. हा टकली अनु लय म्हणजे लय गोरी गोरी झाली. मला सगळ्याच्यात काय खाल्लं होतं काय केलं होतं, म्हणलं मग काय नाही खाल्लं आणि काय नाही केलं, आणि फक्त एवढं गोरं गोरं तिच्या पप्पासारखं झालं आहे. सगळी तिच्या पप्पावर गेली आहे ती, त्याच्यामुळे एवढी गोरी गोरी पाणी आहे ना अनु. आणि आता पप्पा तिचा काळा दिसतोय आणि अनु गोरी दिसते माझी. हो जुगडी?
काळी.
कोण काळी? अनु काळी नाही, अनु गोरी गोरी आहे. गोरी गोरी आहे अनु. तर चला आता कामं वगैरे झाले. काल तर तब्येत, कालचा vlog आला नव्हता कारण काल तब्येत इतकी बरी नव्हती. काय माहिती अचानक असं झोप झोप आणि सगळं अंग वगैरे दुखत होतं. अचानकच काय झालं होतं मला माहीत नाही, त्याच्यामुळे ना मी कालचा vlog पण टाकलेला नव्हता, काय नाही. आणि त्याच्यानंतर काल कंबर एवढी दुखत, झोपसुद्धा येत नाही अशी कंबर वगैरे, कारण सीझर झालेलं आहे. सीझरच्या टायमाला सीझरचा टायमिंग लय अवघड होता आणि त्याच्यानंतर पण माझी कंबर दुखते. मी थोडंसं जरा बसले की किंवा काय वजन वगैरे उचललं तर माझी कंबर इतकी दुखते की मी असह्य होतं ते सहन करणं. आणि डॉक्टरनी गोळी दिली आहे मला एक त्याच्यावर, मग ती जर जेव्हा दुखलं तेव्हा मग ती गोळी घ्यायची आणि मग तेव्हा झोप येते. पण त्या दिवशी माझ्याकडं गोळी नव्हती, म्हणजे काल त्या माझ्याकडं अजिबात गोळी नव्हती ती. आणि मी काय करू, मी इतकी असं हे झालं, मला काहीच कळत नव्हतं मी काय करू काय नको. मग तवा गरम केला आणि मग त्याच्यानंतर शेक घेतला आणि मग तेव्हा झोप लागली. नाही तर मला झोप, माझी कंबर अशी बेकार दुखते ना, मी सांगू शकत नाही. आणि ते काय म्हणतात, सीझर वगैरे झाल्यावर आभाळ आल्यावर ते कंबर वगैरे सगळं अंग दुखतं, त्याच्यामुळे ना. मग मी माझ्या आत्याला पण विचारलं, त्यांचे पण सीझर झालेले, दोन्ही आत्यांचे माझे सीझर झालेले आहेत. मग त्यांना विचारलं, हा दुखतंय म्हणले ते, जेव्हा आभाळ येईल ना तेव्हा दुखत असतं ते. म्हणलं बापरे, आता काय खरं नाही म्हणलं, हे सारखंच दुखायला लागल्यावर कसं करायचं. मग आता एक पॅकेट आणून ठेवलं मी त्याचं, जेव्हा दुखलं ना मग ते खाणार, कारण अजिबात त्या दिवशी मला सहन होत नव्हतं. मग तवा वगैरे गरम केला, तो पाठीखाली घेतला, मग तेव्हा जरा राहिलं, नाहीतर मला इतकी कमरेचा त्रास होत होता बापरे. आणि सीझरच्या टायमाला असं म्हणतात ना लोकं, त्रास होत नाही, त्रास होत नाही. जेव्हा सीझर होतं त्याच्या दुसऱ्या त्याच दिवशी जेव्हा आपली भूल उतरते ना, साधं या ठिकाणाहून त्या ठिकाणाहून जायला म्हणजे एक आडंग व्हायला आहे ना अर्धा तास लागायचा मला, अर्धा तास इतका मला त्रास होत होता रात्री. अक्षरशः मी माझ्या आईला रडून सांगितलं होतं, मला नाही सहन होते. 36-40 हे काय म्हणतात तेवढे चढले असतील मला 2-3 दिवसात. 40 हे काय म्हणतात त्याला सलाईन चढले असतील मला. आणि इथून हे हात पूर्ण सुजला होता, या इथं चढव, तिथं चढव, तिथं नाही, इथं सुजलं तिथं, मग तिथं चढवायचं. आणि ते जेव्हा टपकत होतं ना, जेव्हा ते सलाईनचं पाणी जेव्हा आतमध्ये जातं ना, मग तिथे इथं इतका अशी जळजळ व्हायची, अशी जळजळ व्हायची बापरे, मी सांगू शकत नाही, एवढा त्रास झाला होता. आणि त्यात मग तिसऱ्या दिवशीच, तिसऱ्या I think दुसऱ्या एका तिसऱ्या दिवशीच, दुसऱ्या दिवशी मग चालायला लावलं, लगेच चालाय पण लावलं. आणि बरं झालं की माझं प्रायव्हेटमध्ये झालं, नाहीतर मी उठूच शकले नसते. एवढ्या भारी भारी गोळ्या दिल्या मला, एवढ्या भारी भारी सलाईन असे लावलेत मला, मी सांगू शकत नाही, 20 तरी लावलेच असतील. आणि इतकं म्हणजे ना दोन सलग चालू राहायचं सलग. आणि पाणी जास्त प्या, पाणी जास्त प्या, उठून बसायलासुद्धा नको वाटायचं मला. म्हणतात ना सीझर एकदम चांगलं आहे, सीझर नाही रे बाबा, सीझर ते नॉर्मलमध्ये आधी त्रास होतो, नंतर काही प्रॉब्लेम होत नाही, पण सीझरमध्ये तुम्हाला आधी भलेही काही त्रास होणार नाही, पण त्याच्यानंतर तुम्हाला इतका त्रास होईल ना की ते सांगू शकत नाही. मी फक्त एक आडंग व्हायला मला अर्धा तास लागायचा, इथून त्या साईडला व्हायला आणि तिथून या साईडला व्हायला मला अर्धा तास लागायचा. अशी अशी हळूहळू, आणि हे सगळं सगळं पूर्ण दुखायचं. तिथं तर टाक्याच असतात पूर्ण, तुम्हाला माहिती आहे पोटाला.
असलं म्हणजे डेंजर मला त्रास झाला होता. मी एक शब्दात ते ते तो वेळ सांगू शकत नाही, अजिबात अजिबात सांगू शकत नाही. पण त्यावेळेस कळतं की आईची किंमत काय असते आणि त्यावेळेस कळतं आई म्हणजे काय असते. म्हणजे तिने सगळं सगळं केलं होतं आणि त्यावेळेस कुणीच नव्हतं, माझ्या आई आणि नवराच होता. माझ्या आत्या वगैरे होते, त्यांनी डब्बा वगैरे दिला. मग त्याच्यानंतर नवरा होता. अनुला मम्मी आणि त्यांना रात्री ह्यानी थोडं जागलं की त्यांनी थोडं घ्यायचं, तिने थोडं जागलं की ह्याने थोडं घ्यायचं, असं अनुला करत होते. मला तर उठताच येत नव्हतं. माझी त्यावेळची स्टोरी आज काल परवा जेव्हा दुखायला लागलं ना, लई दिवसातून दुखायला लागलं. आधी दुखत नव्हतं एवढं, दुखायला नाही लागत मला, पण परवा दिवशी लई दुखलं, कारण ड्रम वगैरे उचलला, थोडं ड्रम वगैरे साफ केला, मग त्याच्यामुळं जास्त झालं. मग असे हाल असते. त्यामुळं ते मला तर वाटतं नॉर्मलच बरं. तर नॉर्मलचं मला काही एवढं माहिती नाही कसं असतं काय असतं, पण वाटतं नॉर्मलच बरं. पण सीझर डेंजर आहे खूप, लई डेंजर. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा करा, टाटा.